नमस्कार, बुलेटीन 13 न्यूजवर आपले स्वागत आहे. येवला व नांदगाव तालुक्यात कुठे कुठे पाणी पुरवठा टँकरद्वारे होत आहे याबाबत आपण बुलेटीन 13 न्यूजच्या बातमीपत्रात आढावा घेत आहोत. नाशिकच्या येवला व नांदगाव तालुक्यात भीषण पाणी टंचाईला सामना करावा लागत आहे. त्यामध्ये 134 टँकरने पाणी पुरवठा केला जात आहे. येवल्यात 57 टँकरद्वारे 60 वाड्या वस्त्यांवर तर 58 गावामध्ये पाणी पुरवठा केला जात आहे. तर मान्सून लांबल्यास जिल्हा प्रशासन सज्ज असल्याची माहिती प्रशासनाने दिली आहे. या भीषण पाणी टंचाईमध्ये नागरिकांसह जनावरांची सुद्धा हाल होत आहेत. येवला उपविभागीय प्रांत अधिकारी बाबासाहेब गाडवे याबाबत काय म्हणाले आपण बघूया.
सांगाल, येवला आणि नांदगाव तालुक्यामध्ये सध्या दुष्काळ सदृश परिस्थिती आहे आणि किती टँकरची संख्या आता सध्या सुरू आहे आणि काही नवीन प्रस्ताव आलेत का?
येवला उपविभागाअंतर्गत समाविष्ट असलेल्या येवला आणि नांदगाव या दोन्ही तालुक्यांमध्ये दुष्काळी परिस्थितीच्या अनुषंगाने टँकर सुरू करण्यात आलेले आहे. येवल्यामध्ये 57 टँकर हे 58 गावांसाठी आणि 60 वाड्या मिळून सुरू आहेत. त्याचबरोबर नांदगाव तालुक्यामध्ये 77 टँकरची संख्या असून त्यामध्ये 66 गावे आणि जवळपास 338 वाड्यांचा समावेश आहे. अशा प्रकारे उपविभागाअंतर्गत एकूण 134 टँकरची संख्या आहे आणि 124 गावांसाठी हे टँकर सुरू आहेत. याशिवाय अजून येवला अंतर्गत 3 प्रस्ताव प्राप्त झालेले आहेत. त्या ठिकाणी तात्काळ टँकर सुरू करण्याचं नियोजन करण्यात आलेले आहे. याशिवाय नांदगावचे कोणते प्रस्ताव प्रलंबित नाही.
5 दिवसा द्या देवा बा, 3 दिवसांना का होईना करता नाही तर आमचं कसं बी कुठून कुणा आणता येईल, पण कुणी करत नाही ना पाणी. या भाऊच्या एरीला नाही, इकडं नाही, तेव्हा काय करा? काय मागणी आता, काय मागायचं, <laughs> काय मागावं आणि पाणीच मागायचं, दुसरं काय आता? हां आहे ना.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहे LIC of India. जिंदगी के साथ भी जिंदगी के बाद भी. संपर्क 9890984042.